डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ भडगाव येथे मूकमोर्चा. भडगाव डोंगराळे, तालुका मालेगाव येथील 3 वर्षीय बालिका यज्ञा दुसाने हिच्यावर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या केल्याबद्दल भडगाव सुवर्णकार समाज व सर्व समाजाच्या वतीने मूकमोर्चा काढून तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. मूकमोर्चाची सुरुवात सराफ बाजारातून करण्यात आली. सदर प्रसंगी भडगाव शहरातील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते. मूकमोर्चा प्रसंगी संजय सोनार कळवाडीकर, गायत्री पोद्दार, योजनाताई पाटील, डॉक्टर पूनमताई पाटील यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की सदर प्रकरण फास्ट कोर्टात चालवले जावे. शासनाच्या वतीने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. MDTV न्यूजसाठी सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
नमस्कार. आज आपण बघू शकता भडगाव येथील सुवर्णकार समाज तसेच सर्व नागरिकांच्या वतीने डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा जळगाव, नाशिक येथे 3 वर्षीय कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या बालिकेचा अत्याचार करून निर्घृण असा खून केल्याबद्दल सर्व समाजाच्या वतीने आज मूक मोर्चा काढून तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की या आरोपी जाहीर फाशी दिली गेली पाहिजे. कारण काय होतं, अशा घटना घडतात, समाज मन 2-4 8 दिवस शोक व्यक्त करतो, मोर्चे काढतो, पण त्याच्या पुढे काही होत नाही. तरी ही केस फास्ट कोर्टात टाकून लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमच्या सुवर्णकार समाजा भडगाव व सर्व नागरिक भडगाव, भडगाव तालुका यांच्या वतीने शासनास विनंती करतो. धन्यवाद.